सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे सव्वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि पहिल्या भागापासून ही story ऐकायची असेल तर आपल्या मराठी चातुर्य कथा या चॅनलला सर्च करा, तुम्हाला story मिळून जाईल. आता आर्यनने स्वीटीचा उपवास सोडला आणि आज स्पेशल डे आहे तर आज स्पेशल रेडी हो असं तिला सांगितलं आणि स्वीटी लाजत लाजत शॉर्ट ड्रेस घालून आली. पण त्याचवेळी आर्यन हॉस्पिटलमध्ये निघून गेला, कारण त्याला तिकडून फोन आला. निकीला जाग आली होती आणि ती पडली होती आणि तुम्ही लवकर या असं सांगितलं गेलं त्याला. आणि आर्यन स्वीटीचा विचार न करता तसाच हॉस्पिटलमध्ये मध्यरात्री गेला. स्वीटीने त्याला जाताना बघितलं आणि ती खूप चिडली. आर्यनचा तिला फार राग आला आणि इकडे निकी मात्र हॉस्पिटलमध्ये हसत होती. ती काही पडली वगैरे नव्हती, तिनं खोटा फोन करायला सांगितला होता. आणि आता त्यामध्ये रात्री आर्यन स्वीटीला सोडून माझ्याकडे येणार म्हणजेच तिला किती राग येईल हे इमॅजिन करूनच ती हसत होती. Oh my god Nikki, you are so clever. काय मस्त गेम खेळला आहे. यामध्ये जे काही नुकसान होणार आहे ते फक्त स्वीटीचं होणार आहे. Oh Aryan, how sweet of you असं म्हणून निकी हसत होती. आणि स्वीटी आता खूप चिडली होती आणि तशीच रागातच झोपली. आर्यन निकीकडे पोहोचला आणि पळतच हॉस्पिटलमध्ये तिच्या रूममध्ये गेला तर निकी रडत होती. तिच्याजवळ आता कोणीही नव्हतं आणि आर्यन तिकडे गेला आणि म्हणाला, निकी काय झालं, तू का उठलीस, तू झोपली होती ना? निकी म्हणाली, आर्यन मला वॉशरूमला जायचं होतं आणि मला चालतासुद्धा येत नाही, मी काय करू? आणि ती नर्ससुद्धा निघून गेली. Thank God तिनं तुला कॉल तरी केला. आर्यन इथे माझी कोणीही नीट काळजी घेत नाही आणि सॉरी, खूप खूप सॉरी, माझ्यामुळे तुला घरून यावं लागलं ना? दिव्याला माझा खूप राग आला असेल ना की मी तिच्या नवऱ्याला सारखी बोलवून घेते. बट आर्यन ट्रस्ट मी, मी नव्हतं सांगितलं त्या नर्सला तुला कॉल करायला, तिनेच तुला कॉल केला. माझ्यामुळे तुला किती त्रास होतो असं ती नॉनस्टॉप बोलत होती. आणि आर्यन तिला म्हणाला, निकी स्टॉप, मला काहीही त्रास होत नाही, मी तुझा फ्रेंड आहे आणि मला तुझ्यासाठी इतकं केलंच पाहिजे. आणि तू तर माझ्यासाठी चक्क स्वतःचा ॲक्सिडेंट करून घेतलास, माझ्यापेक्षा ग्रेट तर तू आहेस. निकी, आजकालच्या स्वार्थी जगात इतकं कोण कोणासाठी करतं गं, पण तू मात्र माझं संकट तुझ्यावर घेतलं. Really I thank you. आता तू झोप, मी आहे इथेच. आणि ती म्हणाली, पण आर्यन मला जाग आली तर? आणि या हॉस्पिटलच्या भिंती बघून मला खूप भीती वाटते, मी नाही थांबणार इथं. आर्यन म्हणाला, निकी मी नाही कुठे जाणार, मी आहे इथेच, तू झोप.
आणि निकी आता गुड नाईट आर्यन म्हणून थोडंसं हसून डोळे झाकून झोपली आणि आर्यन मात्र तिथेच एका चेअरमध्ये बसून राहिला आणि तो स्वीटीचा विचार करत होता. बसल्या बसल्या त्यालाही झोप लागलीच. खूप थकला होता. पोटात अन्न गेलं हे एक बरं झालं आणि पोटभर खाल्ल्यामुळे त्याला लगेच झोप आली. पण आपण स्वीटीला येताना सांगूनही आलो नाही, तिला काय वाटल वाटलं असेल असा विचार केला. पण आता तिला फोनही नको करायला, एकतर ती चिडेल किंवा झोपली असेल आणि तिला डिस्टर्ब होईल असं त्याला वाटलं. आणि असाच विचार करून आर्यन थोडासा खाली सरकला आणि त्याने मान तिरकी केली, तिथेच झोपला. मग आता सकाळ झाली. स्वीटीला जाग आली आणि तिनं इकडं तिकडं बघितलं. आर्यन तिला दिसलाच नाही. ती पळतच खाली गेली तर रिया किचनमध्ये होती आणि स्वीटी म्हणाली, मम्मी आर्यन आला होता का? रिया म्हणाली, नाही. का गं? आणि काल तुम्ही दोघे जेवलात ना? नाही म्हणजे डायनिंग टेबलवर डिनर सेट बघितला म्हणून विचारलं. स्वीटी म्हणाली, हो मम्मी आम्ही खाल्लं. रिया म्हणाली, मग तो पुन्हा गेला का त्याच्या घरी? हा मुलगा पण ना कधी हक्कानं इथे राहतो आणि कधी असा करतो. आणि स्वीटी आता पटकन तयार झाली आणि रियाला म्हणाली, मम्मी मी सुद्धा जाते माझ्या घरी. रियानं आता तिला अडवलं नाही आणि म्हणाली, बरं जा. मग इकडे निकीसुद्धा उठली आणि झोपलेल्या आर्यनकडे टक लावून बघत होती. आणि त्याच्याकडे बघता बघता मनात म्हणत होती, किती हँडसम आणि ब्युटिफुल दिसत होता ना आर्यन झोपेतसुद्धा. आणि त्याच्या शेजारी ती दिव्या अजिबात छान दिसत नाही आणि तिच्या आधी मी आर्यनला का नाही भेटले असा ती विचार करत होती. त्याचं लग्न झालं आहे आणि त्यामुळे तिच्यापासून त्याला तोडणं इतकं सोपं नाही. जर लग्न नसतं झालं तर गोष्ट वेगळी होती, पण तरीही काय फरक पडतो लग्न झालं अगर नाही झालं. मला देसाई एम्पायरची सी ई ओ बनण्यापासून कोणी रोखू शकत नाही. त्यासाठी मी काहीही करेन, अगदी काहीही, असं म्हणून निकीनं त्याच्याकडे बघत बघायला सुरुवात केली आणि आर्यनला जाग आली. त्यानं एकीकडे बघितलं आणि त्याच्याकडेच ती बघत होती आणि आर्यन तिला म्हणाला, गुड मॉर्निंग, आता कसं वाटतंय?
आणि निकी तरीही काहीच न बोलता त्याच्याकडेच बघत होती. आर्यन त्याच्या जागेवरून उठला आणि तिच्यासमोर त्यानं चुटकी वाजवली आणि म्हणाला, निकी कुठे हरवलीस? मी तुझ्याशी बोलतोय. तशी ती भानावर आली आणि म्हणाली, अरे हो बोल ना. आर्यन म्हणाला, आता कसं वाटतंय? आणि ती पुन्हा म्हणाली, आर्यन हे प्लास्टर कधी निघणार रे? मला नाही असं पडून राहावं वाटत. अरे आपला प्रोजेक्ट आहे ना, ते कधी करणार आपण? मला काही दिवस रेस्ट घ्यावी लागणार आणि घरी थांबावं लागणार. आर्यन म्हणाला, निकी डोंट वरी, मी तुझ्या घरी येतो, आपण तिथे काम करू शकतो, ओके? पण तू टेन्शन घेऊ नकोस. आणि आता तुझी काही हेल्प करायची असेल तर सांग, नाहीतर मी आता घरी जातो आणि मला ऑफिसला जायचं आहे आणि नर्सला तुझ्याजवळ थांबायला सांगतो. आणि ती म्हणाली, आर्यन मला वॉशरूमला जायचं आहे. आता तिला वाटलं आर्यन लगेच तिला म्हणेल मी नेतो, तिला पकडून नेईल. पण आर्यन त्याच्या मर्यादा ओळखून होता आणि तो म्हणाला, ओके मी तुझ्यासाठी एक स्पेशल नर्स हायर करतो, ही सगळी मुलींची कामं ती करेल, ओके? आणि मग आर्यन तिच्यासाठी नर्स देऊन निघून गेला. आणि मग तो सरळ सुभेदार मॅन्शनमध्ये गेला. पटकन रेडी व्हायचं आणि ऑफिसला जायचं असं त्यानं ठरवलं. पण आता स्वीटी देसाई मॅन्शनमध्ये निघून गेली असं त्याला कळलं. आणि इतक्या सकाळी सकाळी इथून जायची काय गरज होती तिला असं त्यानं मनात म्हणून तयार झाला. आणि नक्कीच माझ्यावर चिडली असेल, रात्री मीच तिला स्पेशल रेडी व्हायला सांगितलं माझ्यासाठी आणि असा टाकून निघून गेलो. रियाला मात्र काहीच कळत नव्हतं की ती सकाळी निघून गेली आणि हा इथे आला, या दोघांचं काय चाललंय? मग हा रात्री गेला तरी कुठे होता? मुलांचं काय सुरू आहे कुणास ठाऊक. आणि आर्यन पटकन रेडी झाला आणि सरळ ऑफिसला गेला. स्वीटीला वाटलं होतं की तो घरी येईल, पण त्यानं तसं केलं नाही आणि त्याची पर्वा न करता तीसुद्धा नाश्ता आणि लंच बॉक्स घेऊन ऑफिसला गेली आणि केबिनमध्ये आली आणि रागातच तिने टिफिन तिथे ठेवले. तसं आर्यनने तिच्याकडे एक भुवई उचलून तिरक्या नजरेनं बघितलं आणि मनातच संकोचला आणि म्हणाला, ओ my God, लगता है मौसम कुछ ज़्यादा ही खराब है. आणि मग तो पुन्हा समोर लॅपटॉपमध्ये बघत कीबोर्डवर त्याची बोटं नाचवू लागला. आणि स्वीटीने आता रागारागातच त्याचा लॅपटॉप बाजूला ठेवला, त्याच्या समोरचं साहित्य थोडं बाजूला ठेवलं आणि तिथे त्याचा आवडता पास्ता ठेवला आणि प्ला पाण्याचा ग्लास समोर भरून ठेवला. आता ठेवला कुठला, जवळजवळ आपटला आणि हाताची घडी घालून उभा राहिली.
आर्यनने ते बघितलं आणि गालाला हात लावून त्या पास्त्याकडे बघत होता आणि थोडा मोठ्याने म्हणाला, जास्त होट जास्त हॉट कोण आहे बरं, हा पास्ता की? असं म्हणून त्यानं स्वीटीकडे बघितलं. तसं तिनं रागात टेबलवर हात आपटला. तसं त्यानं पुन्हा पास्त्याकडे बघायला सुरुवात केली आणि मग म्हणाला, किती लकी आहे ना मी, I am so lucky. मुझे तो लगा था रात के बाद सुबह सुबह नाश्ते में गालियाँ खानी पड़ेगी, लेकिन यहाँ तो सब उल्टा है. चक्क माझ्या आवडीचा पास्ता मला खायला मिळतोय. ऐसी बीबी भगवान सबको दे. असं म्हणून त्यानं स्वीटीचा हात पकडला आणि त्यावर किस करणार इतक्यात तिनं तिचा हात मागे रागात ओढून घेतला आणि पुन्हा हाताची घडी घालून तोंड फिरवून उभा राहिली. आणि आर्यननं आता दोन्ही हात हवेत उडवले. मग त्या पास्त्याला हातावर हात आपटून हात जोडले आणि म्हणाला, पास्ताजी, I am really really sorry, मगर मैं आपको नहीं खा सकता. आणि त्यानं ते बाजूला ठेवलं. स्वीटीनं आता चिडून पुन्हा ते त्याच्यासमोर ठेवलं आणि दोन वेळा टेबलवर रागात हात आपटला आणि हे खायचं असं सुचवलं. आणि थोडी त्याच्याजवळ खाली वाकली होती आणि तिचे रेशमी केस त्याच्या तोंडावर आले आणि आर्यनने आता छाती भरून तिच्या केसांचा सुगंध घेतला आणि त्याला खूप फ्रेश वाटलं. आणि त्यानं तसेच तिचे केस हातात घेतले, वेड्यासारखा पुन्हा नाकासमोर आणून सुगंध घेत होता. तसंच स्वीटीने पटकन त्याच्या हातातून केस ओढून घेतले आणि बाजूला निघाली. इतक्यात त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि ओढून मांडीवर बसवली आणि त्याच्या व्हीलचेअरवर दोन तीन गोल गोल वेढे काढले आणि तिच्या कमरेत मिठी मारून म्हणाला, कितना गुस्सा करोगी बेबी, I am sorry. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन सोड, तू पटकन खाऊन घे, नाहीतर पुन्हा तुझ्या फ्रेंडचा फोन येईल आणि तुला तिकडे जावं लागेल, मग तू सगळं खाणं पिणं सोडून जाशील तिच्याकडे. एक वेळ बायकोला सोडून गेला इतक्या रोमॅन्टिक मूडमध्ये असताना तरी चालेल, पण तू उपाशी गेलेला मला नाही चालणार. आणि तिची काळजी घेण्यासाठी तुझ्यामध्ये एनर्जी हवी ना, आणि एनर्जीची काळजी तर मीच घेतली पाहिजे, त्या एनर्जीचा मला काहीही फायदा नसताना, असं म्हणून तिनं तोंड वाकडं केलं आणि आर्यनने आता तिच्या मानेवर त्याचा चेहरा टेकवला आणि म्हणाला, इतना गुस्सा जाने मन, रात्रीची कसर आज भरून काढू ना, पण तिला गरज होती ना माझी. आणि स्वीटी चिडून म्हणाली, आणि माझी गरज? माझ्या गरजेचं काय आर्यन? तू मला काहीही न सांगता मला तयार व्हायला सांगितलं आणि तिच्याकडे गेलास. प्रेम होतं म्हणून आला होतास ना माझ्याजवळ, मग पुन्हा का गेला मला सोडून?
आर्यन तिला समजावत म्हणाला, स्वीटी तिच्याजवळ कोणीच नाही गं. स्वीटी म्हणाली, नोकर आहेत ना, पैसा दिला की कोणीही मिळतं. तिला तूच कशाला हवा? आर्यनने आता डोक्यावरच हात मारला आणि इतक्यात त्याचा फोन वाजला. तन्वीचा फोन होता. त्यानं फोन घेतला. स्वीटी तशीच मिठीत होती. अर्जुन तन्वी झोपण्याच्या तयारीत होते. तिकडे रात्र होती ना आणि इकडे दिवस. आणि आर्यन म्हणाला, good morning mom. Mom, dad खूप त्रास देत नाहीत ना तुला? जपून सिक्रेट मॅजिक करतात ना? तसा अर्जुन हसला आणि म्हणाला, बदमाश, आमचं सोड, तुझं काय चाललंय सांग. दोघेही व्यवस्थित आहात ना? एकमेकांची केअर करा. आणि आर्यन म्हणाला, yes dad, you don't worry, तुमच्या सुनेची मी खूप केअर करतोय. असं म्हणून त्यानं स्वीटीच्या गालावर ओठ टेकवले. तशी स्वीटी ओरडणार इतक्यात त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला. आणि तन्वी म्हणाली, आर्यन स्वीटी पण आली असेल ना ऑफिसला, मग तिला फोन दे. आणि कालची मकर संक्रांती कशी झाली दोघांची? आणि बदमाश आर्यन म्हणाला, मॉम स्वीटी नाही आत्ता, थोडी बाहेर गेली आहे, तू तिच्याशी नंतर बोल, आधी माझ्याशी बोल ना. आणि मग इकडच्या तिकडच्या थोड्या गप्पा केल्या आणि फोनच ठेवून दिला. आणि मग स्वीटीचं तोंड सोडलं आणि ती म्हणाली, आर्यन you rascal, खोटं का बोललास? आर्यन म्हणाला, प्यार और जंग में सब कुछ जायज़ होता है and baby so sorry for night. आणि आता पहिला बाईट तू खाणार असं म्हणून आर्यनने पहिला घास तिला भरवला. आणि मग स्वीटी थोडी शांत झाली आणि मग खायला लागली. दोघेही नाश्ता करत होते. इतक्यात त्याचा पुन्हा फोन वाजला आणि आता निकी होती फोनवर. स्वीटीनंही त्याच्याकडे रागात बघितलं. त्यानं फोन घेतला तसं स्वीटीने स्पीकरवरचं बटन दाबलं आणि ती तिकडून काय काय म्हणते ते ऐकत होती. आणि निखिल लगेच म्हणाली, आर्यन मला भूक लागली ना, डॉक्टर म्हणतात की टॅबलेट घ्यायचे आहेत, मग मी काय करू? आणि ते ऐकून स्वीटीला खूप राग आला. आणि आर्यन लगेच म्हणाला, ओके मी येतोय. आणि स्वीटीला तर आता काही समजतच नव्हतं. आता तिच्या खाण्यापिण्याकडे पण हा स्वतः लक्ष देणार का? आणि नक्की तिला झाले तरी काय हे एकदा बघून यावंच असं वाटून तिने मनात काहीतरी ठरवलं. आर्यन पटपट खाऊ लागला आणि आता स्वीटी त्याला म्हणाली, Aryan if you don't mind मी जाऊ का तिला भेटायला? आर्यन थोडा चकित होऊन म्हणाला, रिअली तू जाशील का? स्वीटी म्हणाली, येस, शेवटी तिनं तुझा जीव वाचवला असं म्हणतोस ना तू, मग तुझी बायको म्हणून माझं पण कर्तव्य बनतं की तिला भेटावं.
तिला thank you म्हणावं आणि तू काळजी करू नकोस, मी तिच्यासाठी नाश्ता घेऊन जाते. आणि हे ऐकून आर्यन म्हणाला, thank you so much baby. अगं ती एक मुलगी आहे आणि तिला असं ट्रीट करताना इतक्या जवळून मलाही थोडं फील होतं. आता तू आहेस मग मला काहीच काळजी नाही, तू जा. आणि आता स्वीटी निकीकडे हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा मात्र निकी निवांत फोनमध्ये रील बघत बसली होती आणि हसत होती. आणि स्वीटीनं तिला खिडकीतून बघितलं हसताना. आणि जेव्हा स्वीटी तिच्यासमोर गेली आणि म्हणाली, निकी how are you? तसं तिनं मोबाईल बाजूला ठेवला आणि फारच वाईट तोंड करून म्हणाली, not feeling well Sweety. आर्यनने तुला सगळं सांगितलं असेल ना? अगं खूप मोठा ॲक्सिडेंट होता होता राहिला, पण मी आर्यनला अजिबात एक खरोचसुद्धा येऊ दिली नाही. आफ्टर ऑल मला त्याची काळजी आहे. आणि स्वीटी तिच्याकडे बघून म्हणाली, हो ना, ते दिसतंय मला की तुला आर्यनची किती काळजी आहे. आणि ते फोटो सेशन उगीचच पुन्हा प्रोजेक्टच्या नावाखाली केक कट करण्याची काय गरज होती, असा स्वीटीनं तिला जाब विचारला. आणि निकी आत्ताच तिचा खरा चेहरा उघडा न करता म्हणाली, स्वीटी अगं ते माझे फ्रेंड आले आणि ते पार्टीत नव्हते ना, मग त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की पुन्हा केक कट करा, म्हणून केला. स्वीटीने आता तिचा मोबाईल काढला आणि म्हणाली, ओके, खूपच ग्रेट आहेत ग तुझे फ्रेंड. असं म्हणून तिनं पार्टीतले काही फोटो काढले आणि निकीच्या ऑफिसमधून तिने दिलेले फोटो काढले आणि दोन्ही फोटो तिला दाखवत म्हणाले, हे बघ बरं, तुला ओळखता येतात का? तुझे हेच फ्रेंड इकडे पार्टीतसुद्धा दिसतात, मग ते पार्टीत आले नाहीत असं तू का म्हणतेस? तशी निकी आता घाबरली आणि ओ my God, मी बोलताना पुन्हा फसले का असं तिला वाटलं. आणि ती म्हणाली, अगं म्हणजे त्यांना डबल सेलिब्रेशन करायचं होतं असं म्हणाले मी, ते आले होते पार्टीत, असा तिने शब्द फिरवला. आणि स्वीटी हाताची घडी घालून म्हणाली, ओके निकी, असं म्हणतात की सब कुत्ते के दिन आते है, तसं आता तुझे दिवस आहेत असं तू समज. त्यामुळे तू जे काही म्हणशील त्यावर आर्यन विश्वास ठेवतोय, पण ज्या दिवशी तुझा खरा चेहरा त्याच्यासमोर येईल ना, त्या दिवशी सगळ्यात मोठी शिक्षा तोच तुला करणार, हे मी तुला लिहून देते. तू त्याला खूप सोपा समजू नकोस. आणि निकी म्हणाली, स्वीटी पण असं काहीच नाही, मी काहीच फसवत नाही. अगं आता मला इतकं लागलंय तरी तुला विश्वास नाही का? ओ my God, मी तुझ्या नवऱ्याचा जीव वाचवला आणि आता तू मला असं बोलतेस का?
आणि स्वीटीने आता थोडंसं हसून तिचं ते सगळं बोलणं सहजावारी उडवून लावलं आणि म्हणाले, निकी, मी तुला जितकी वरून ओळखते ना तितकीच आतूनसुद्धा ओळखते, तेही खूप कमी वेळात. असं म्हणून तिनं टिफिन उघडला आणि म्हणाली, घे नाश्ता कर. आणि निकीला खाताच येईना. आणि स्वीटी म्हणाली, ओ my God, म्हणजे रात्री डिनर तुला आर्यनच भरवला हो ना? छान वाटलं असेल ना त्याच्या हातून खायला, बट एनिवे असू दे, इतका फेवर तर तो कोणावरही करतो. अँड बाय the way, रात्री आम्हा दोघांचा फास्ट सुटला, मग आता मी तुला खायला घालते. असं म्हणून स्वीटीनं तिला एक चमचा भरवला आणि म्हणाली, स्माईल दे. असं म्हणून दोघींचा एक हसून सेल्फी घेतला आणि लगेच आर्यनला पाठवला. आर्यनला सुद्धा तो फोटो बघून छान वाटलं आणि त्या दोघींचं छान जुळतंय असंही वाटलं. आणि मग मात्र स्वीटीनं निकीला एकावर एक एकावर एक असे चमच्यावर चमचे भरवायला सुरुवात केली आणि तिचं अख्खं तोंड जेवणानं भरून गेलं. निकीला आता गिळता पण येत नव्हतं आणि बाहेर पण टाकता येत नव्हतं. आणि स्वीटी मात्र चमच्याभर चमचे घ्यायची आणि तिला चारायची आणि भरवत होती आणि खा खा म्हणत होती. आणि मग मात्र निकीने हात आडवा लावला, ते सगळं जेवण पळतच गेलं आणि बेसिनमध्ये थुकून दिलं. आणि पुन्हा आली, मोठ्यानं श्वास घेतला आणि स्वीटीकडे थोडी घाबरूनच बघायला लागली. आणि स्वीटी तिला face to face dashing look देऊन एका एका शब्दावर जोर देत म्हणाली, आता फक्त इतकंच केलं मी, पण जर आर्यनला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केलास तर मी तुझा जीवसुद्धा घेऊ शकते. तुझं अन्न पाणीच नाही तर तुझी हवासुद्धा बंद करू शकते. असं म्हणून निघून गेली. पण आता नालायक निकीनं तिचं तेवढंच बोलणं रेकॉर्ड करून ठेवलं आणि आता त्याचा कसा आणि कुठे उपयोग करेल हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल. Thank you so much.